नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 31 मार्चपासून ज्या पीक विम्याचे लोक आतुरतेनं वाट बघत होते, बऱ्याच शेतकऱ्यांना तो पीक विमा मिळाला. तुम्हाला मिळाला आहे का? मला कमेंटद्वारे कळवा. तर मिळाला आहे तर किती मिळाला आहे, न मिळाला तर का मिळाला नाही, ह्याचंच उत्तर घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आजपर्यंत लोकांना वाटत होतं त्या पीक विम्यातून मला कुठंतरी खत आणता येईल, मला कुठंतरी शेतीची कामं करता येतील, माझ्या कुठंतरी पोराबाळाचं लेकरांचं कुठंतरी कपडे कमी आहेत त्या कपडे घेता येतील, असं शेतकऱ्याची व्यथा घेऊन शेतकरी पीक विम्याबाबत प्रत्येक चॅनलला आपण बोलताना बघितला होता. परंतु शेतकऱ्याची आत्मीयता, शेतकऱ्याला असलेलं सरकारकडून जे काही वाटत होतं आश्वासन, त्या आश्वासनामधून कुठंही शेतकरी आपल्याला तारलेला दिसत नाही. कारण शेतकऱ्याला कुठलंही त्या प्रकारचं आपल्याला आश्वासन पूर्ण केलेलं दिसत नाही. कारण हेक्टरी 3000 रुपये, 2000 रुपये अशा प्रकारचा विमा शेतकऱ्याला मिळत आहे आणि कुठंतरी एका शेतकऱ्याला डायरेक्ट 45,000, 22,500 अशा प्रकारची देयक देऊन शेतकऱ्याला फसवण्याचं काम केलं आहे. कारण शेजारी बांध असणारा शेतकरी म्हणतो की मला आले 3000 रुपये आणि शेजारी ज्याचं कोणाचं क्षेत्र आहे त्याला विचारल्यानंतर तो म्हणतो त्याला किती आले, तर तो म्हणतो मला 2500 रुपये हेक्टरी आलेत, मला 4000 रुपये हेक्टरी आलेत. अशा प्रकारची लोकांची भावना आहे. तर आज आपण यवतमाळमधील शेतकऱ्यांचे बऱ्याच ठिकाणी पाहिलं होतं की एका शेतकऱ्याला किती पैसे आले, तसेच त्या शेतकऱ्याची मुलाखत देखील आपण या चॅनलवर प्रदर्शित केलेली आहे. बुलढाण्यामधील काही शेतकरी होते, अकोल्यामध्ये होते, वाशिममध्ये आपण गेलो होतो, त्या ठिकाणी बी आपण बघितलं होतं की त्या ठिकाणी कित्येक शेतकऱ्यांना हा लाभ मिळालेला होता. आपण त्या दिवशी माजलगावचा बी इंटरव्ह्यू घेतलेला होता. तर माजलगावमध्ये देखील त्या शेतकऱ्याला तोकडी मदत 105 रुपये विमा आला आणि तो 105 रुपये त्यानं कुणासाठी खर्चायचे, तर त्या शेतकऱ्यांना असं ठरवलं होतं की ते पूर्ण पैसे पीक विम्याच्या अधिकाऱ्याला देऊन त्यांना चहा पाणी करून त्यांना जेवणाची सोय स्वतःच्या पैशाने करणार, अशा प्रकारची माहिती त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी दिली होती. परंतु जे काही शेतकऱ्याला हवं असणारा पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत अद्याप देखील गेलेला नाहीत. हां, लोकांना सांगितलं होतं 61 कोटी रुपये 2022 ते 23च्या दरम्यानचे पीक विम्याचे भेटतील, अशा प्रकारची माहिती शेतकऱ्याला देण्यात आली होती. 61 कोटी रुपये येणार आहेत, 61 कोटी रुपयाचं वाटप होणार आहे, अशा प्रकारची माहिती महाराष्ट्रामधील भरभरीत शेतकऱ्यांना झाली. परंतु 61 रुपये सध्या देखील 2022-23चे रब्बी खरीप हंगामातले शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. मग हे पैसे तुमच्यापर्यंत का आले नाहीत? मित्रांनो, ही खरी बाब जर तुम्ही लक्षात घेतली तर ही पूर्ण 2022-23ची रक्कम जी होती ती पूर्णपणे विदर्भातील शेतकऱ्यांना वाटप झालेले असून त्या ठिकाणी एका शेतकऱ्याला 40,000 रुपये, 42,000 रुपये अशा प्रकारची मदत त्या ठिकाणी भेटलेली आहे. पण ज्यावेळेस तुम्ही 2024च्या खरीपाचा विचार करीत असाल त्यावेळेस कुणाच्या खात्यामध्ये 4,000 रुपये, कुणाच्या खात्यामध्ये 5,000 रुपये अशा प्रकारची मदत त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करून फॉलो करा. धन्यवाद.